नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला नंतर सांगते. आधी ही कृती कोणती चालली आहे ती बघून घेऊया. हे मी एक कप पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जे दाणे घातले आहेत ते आहेत लिंबू फूल. हा दूध मी दीड लिटर घेतला आहे. आपण आता गॅसवरती त्याला गरम करण्यासाठी ठेवून देऊया. हा दूध फक्त आपण गरम करून घेणार आहोत आणि हा दूध मी डेअरीमधून घेतला आहे. या दुधामध्ये जास्त फॅट्स आहे. दूध गरम झाला आहे. आपण जो सिरप बनवला होता लिंबूच्या फुलांचा तो थोडा थोडा करून दुधामध्ये घालणार आहोत आणि दूध फाडून घेणार आहोत. हा दूध दीड लिटर घेतला आहे मी आणि जो आपण सिरप बनवला आहे तो एक मीडियम साईजचा कप आहे, त्याच्यामध्ये मी तो सिरप बनवला आहे. हा सिरप आपण थोडा थोडा करून पूर्ण घालणार आहोत दुधामध्ये, पण एकसाथ नाही घालायचा आहे, थोडं थोडं करून घालणार आहोत. आज आपली जी रेसिपी बनत आहे तिचं नाव मी तुम्हाला सांगते. हा आपण पनीर बनवणार आहोत. बऱ्याचदा आपण पनीर हा मार्केटमधून खरेदी करतो किंवा कोणत्या डेअरीमधून खरेदी करतो. त्यापेक्षा जर आपण अशा पद्धतीने घरी बनवला पनीर तर फार सुंदर बनतो पनीर आणि कोणती मिलावटही नसते पनीरमध्ये. गॅसचा जो टेम्परेचर होता तो मी स्लोच ठेवून दिला होता आधीपासून. आणि आपण जो घरी पनीर बनवतो तो पनीर बनवण्यासाठी फार काही मेहनत नाही घ्यावी लागत. मी तर म्हणेन फारच सोपी रेसिपी आहे ही. हा दूध आता पूर्णपणे तयार झाला आहे, म्हणजे ह्याचे जे गट्टे गट्टे झाले आहेत असाच पाहिजे आपल्याला. आपण आता गॅस बंद करून घेऊया. एक पाच मिनटं मी थंड होण्यासाठी ठेवून देते. मी एक भांडा घेतला आहे, त्याच्यावरती चाळण ठेवली आहे आणि आपण त्याच्यावरती आता एक कॉटनचा व्हाईट कपडा ठेवणार आहोत. आता आपण जो दूध गरम केला होता तो पूर्ण ह्या कपड्यामध्ये गाळून घेणार आहोत. हा जो दुधामधला पाणी आहे तो तुम्ही चपाती बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. आपण हा सर्व कपड्यामध्ये गाळून घेतला आहे. वरून घालूया थंड पाणी. थंड पाणी घातल्यानंतर आपण ह्या कपड्याची घट्ट गाठ बांधणार आहोत, जेणेकरून जो पाणी असेल ह्या खव्यामध्ये तो सर्व पाणी निघून जाईल. त्याच्यामुळे गाठ ही खूप घट्ट बांधायची आहे. यूट्यूबवरती मी जवळजवळ वन फोर्टी फाय व्हिडिओज बनवले आहेत आणि त्या सर्व व्हिडिओंमध्ये हीच रेसिपी मला सर्वात सोपी रेसिपी वाटली. कपड्याला गाठ बांधून झाली आहे. आपण आता एका पाटल्यावरती ठेवून त्याच्यावरती आपण वजन ठेवणार आहोत. हा वजन जो ठेवणार आहोत तो आपण एक तासासाठी ठेवणार आहोत आणि वजन ह्यासाठी ठेवतात जेणेकरून जे आतमध्ये पाणी आहे तो निघून जाईल आणि पनीर छान सुका खटखटीत बनेल. त्यासाठी एक तास झाला आहे.
आपण आता ह्या कपड्याची गाठ खोलून घेऊया. हा जो तयार केलेला पनीर आहे तो आपण थंड पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत आणि ठेवणार आहोत फ्रीजमध्ये एक आठ ते बारा तासासाठी. एक माहिती सांगते, पनीर हा पाण्यातच ठेवला जातो. पाण्यात ठेवलात तर तो व्यवस्थित राहतो. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही पनीर बाहेरून आणता किंवा घरी बनवता तर तो तुम्हाला स्टोअर करायचा असेल तर त्याला तुम्ही पाण्यामध्ये ठेवा आणि मग तो फ्रीजमध्ये स्टोअर करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा जो पनीर बनवला आहे त्याची रेसिपी घेऊन उद्या भेटू. धन्यवाद. Bye bye.